मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. केवळ ही महाराष्ट्राची पावर आहे की शोच्या निर्मात्यांना सुद्धा त्यांचा निर्णय हा बदलावा लागलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे की शोच्या थीमप्रमाणे जो खेळेल बुद्धीने आणि शरीराने त्यालाच ट्रॉफी मिळत असते. बट यावेळेस महाराष्ट्राने अशी पावर लावली आणि अशी शक्ती लावलेली आहे ज्या कारणामुळे शोच्या निर्मात्यांना निर्णय बदलावा लागला आणि महाराष्ट्राच्या मतांप्रमाणे जो आहे तो निर्णय घ्यावा लागला आहे. बिग बॉसच्या इतिहासामध्ये आतापर्यंत बिग बॉसला ज्याला विनर करायचं आहे त्यालाच त्यांनी विनर केलेला आहे. मात्र पहिल्यांदाच असं घडलं आहे की महाराष्ट्राची वोटिंगला जरी आत्तापर्यंत महत्त्व नसलं मिळालेलं तरी शेवटी महाराष्ट्राच्या वोटिंगला महत्त्व मिळालेलं आहे आणि सूरजला ट्रॉफी मिळालेली आहे. बऱ्याच जणांना वाटत होतं की अभिजितला ट्रॉफी मिळेल. बऱ्याचशा न्यूज चॅनलवाल्यांनी जे आहे ते त्यांच्या पोर्टलवरती टाकलं होतं. बट हा शोचा निर्णय केवळ महाराष्ट्राच्या पॉवरमुळे बदललेला आहे आणि केवळ महाराष्ट्रातल्या एका व्यक्तीच्या अंतःकरणातलं प्रेम आहे की सूरजला ट्रॉफी मिळाली आहे. बाकी तुम्हाला किती आनंद आहे कमेंटमध्ये आपल्या सूरज भाऊसाठी नक्की व्यक्त करा. नमस्कार.